प्रियंकाजीला सध्या उत्तर प्रदेशची जबाबदारी दिली गेलेली आहे, त्याच्यामुळे प्रियंकाजी येणार नाही आणि NANDURBAR जिल्ह्यातील आमचे नेते आणि कार्यकर्ते यांच्या भरोश्यावरच मोदीला मात करण्याचा निर्णय आम्ही केलेला आहे. त्यामुळे महाविकास आघाडी म्हणून ही निवडणूक लढत असताना कम्युनिस्ट असतील, काँग्रेस असेल, आप असेल, समाजवादी असेल, शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी शरद पवार गट असेल, हे सगळे कार्यकर्ते मोदीवर भारी पडतील. त्यामुळे आता ते काळजी करू नका. आमच्या इथं सगळे लोक कामाला लागलेत. हा उत्साह, ही किती ऊन आहे, या उन्हामध्ये सुद्धा लोक तासोन तास इथं बसलेली होती. ही 11 वाजता लोकं आली तिथं आणि आता वाजले 2:30-3, ते अजूनही बसलेली लोकं इथं आहेत.
अरविंद केजरीवाल.
लोकांमध्ये किती उत्साह आहे आणि मोदीच्या सरकारला घरी पाठवण्यामध्ये किती आनंद येत आहे ते तुम्ही या उन्हातही पाहताय. त्याच्यामुळे आमचे जनता आणि आमचे नेते आणि कार्यकर्ते हेच मोदीला भारी पडणार आहे NANDURBARमध्ये, हेच तुम्हाला सांगतोय.